नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आपण उपयोजित मराठी या विभागातील माहितीपत्रक हा पाठ अभ्यासत आहोत. उपयोजित मराठीमधील पहिला घटक, पहिला पाठ मुलाखत आपण अभ्यासला आहे. उपयोजित मराठी या विभागातील हा दुसरा पाठ. आजच्या स्पर्धेच्या युगात जागतिकीकरणामुळे आणि व्यापारीकरणामुळे ग्राहक अधिक चौकस आणि अधिक चिकित्सक झाले आहेत. कोणताही व्यवहार करताना आता लोकांना संबंधित व्यवहाराबद्दलची सखोल माहिती हवी असते, बारीक सारीक तपशीलही हवा असतो. म्हणजे आज हा जो स्पर्धेचा कालखंड आहे किंवा स्पर्धेचं युग आहे ज्याला म्हणतो, आणि जागतिकीकरणाचं कारण असेल किंवा व्यापारीकरण असेल, यामुळं ग्राहकांना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आजच्या व्यवहारात व्यापाऱ्यांपेक्षा उद उद्योजकांपेक्षा ग्राहक हा महत्त्वाचा घटक झालेला दिसून येतो. ग्राहकाभोवती आज सगळा व्यापार फिरतो आहे. जे ग्राहक आज खऱ्या अर्थानं राजा झालेला आहे, त्यामुळं तो अधिक चौकस आणि चिकित्सक झालेला आहे. पूर्वीच्या काळी किंवा काही वर्षापूर्वीपर्यंत लागणारी प्रत्येक गोष्ट जाऊन आपल्या आसपासच्या दुकानातून विकत घेणारा ग्राहक आज ते खरेदी करण्यापूर्वी अनेक ठिकाणी चौकशी करतो. इंटरनेट किंवा महाजालामुळं ऑनलाईन खरेदीचे पर्याय त्याच्यासमोर उपलब्ध झालेले आहेत. अनेक कंपन्या आहेत जे घरबसल्या त्यांना हवी असणारी गोष्ट योग्य किमतीमध्ये चांगल्या दर्जाची घरपोच करत आहेत. त्यामुळं ग्राहक हा अधिक चौक चौकस चिकित्सक झालेला आहे. कोणताही व्यवहार करताना आता लोकांना त्या व्यवहारासंबंधीची जी काय माहिती आहे ती सखोल माहिती हवी असते. त्यांना त्याचा सगळा बारीक सारीक तपशील हवा असतो. एखादी वस्तू खरेदी करायची आहे तर त्या वस्तूच्या किमतीबद्दल, दर्जाबद्दल आणि इतर सगळी खात्री त्याला त्या वस्तूबद्दल हवी असते. अगदी सखोल माहिती हवी असते, त्याचा बारीक सारीक तपशील हवा असतो. आणि या व्यवहारात आपण कुठं फसलो तर जाणार नाही ना, याची तो खात्री करत असतो. जे ग्राहक, अलीकडचा ग्राहक हा अधिक चौकस चिकित्सक झालेला आहे. तो जास्त माहिती घेत असतो किंवा त्याला जास्त माहिती हवी असते, तेव्हा तो व्यवहार पूर्ण करत असतो. आणि मग हा तपशील किंवा ही जर माहिती या ग्राहकाला घरबसल्या लिखित स्वरूपात मिळाली तर लोकांना ते हवेच आहे ना. त्याला एखादी खरेदी करायची आहे, एखादा व्यवहार पूर्ण करायचा आहे, तर त्या वस्तूसंबंधी जर त्याला सगळी माहिती घरपोच मिळाली, लिखित स्वरूपात मिळाली तर त्याच्या ते उपयोगाचं आहे, त्याला ते हवं आहे. आणि लोकांची ही मानसिकता आता व्यावसायिकांनी, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक व्यवहार करणाऱ्यांनी तसेच उत्पादक आणि विक्रेत्यांनी ओळखली आहे. म्हणजे लो जर ग्राहकाला ही सगळी माहिती घरात बसून अगदी बारीक सारीक तपशील घर बसल्या मिळत असेल तर तो ग्राहकाला हवा आहे. आणि मग ग्राहकाची ही मानसिकता सगळ्या व्यावसायिकांनी किंवा सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील किंवा आर्थिक व्यवहार करणाऱ्या लोकांनी किंवा वेगवेगळे उत्पादक आहेत, विक्रेते आहेत, या सगळ्यांनी ही ग्राहकाची मानसिकता ओळखली आहे की लोकांना आता घर बसल्या वस्तूही खरेदी करायची आहे आणि घर बसल्या त्याची सगळा तपशील, त्याची सगळी माहितीसुद्धा त्यांना हवी आहे. त्यामुळे हल्ली विक्रेत्यांच्यामधला एक रोज रोजच्या बोलण्यातलं गोष्ट झालेली आहे की सध्या टेबल मार्केट नाही गेलेलं आहे. म्हणजे आता लोकांच्या किंवा ग्राहकांच्या दारात जाऊन ती वस्तू द्यायची वेळ आहे किंवा तसं तो मार्केटिंगचा काळ आलेला आहे किंवा तो विक्रीचा काळ आलेला आहे. या मानसिकतेचं समाधान करण्यासाठी जे काही निरनिराळे मार्ग उत्पादक व्यावसायिक हाताळतात त्यातलाच एक मार्ग आहे माहितीपत्रक. मग ग्राहकांची ही मानसिकता जी आहे की घर बसल्या माहिती मिळावी, घर बसल्या व्यवहार पूर्ण व्हावा किंवा घर बसल्या ती खरेदी व्हावी, मग या ग्राहकाच्या मानसिकतेचं समाधान करण्यासाठी जे काही निरनिराळे मार्ग आहेत ते उत्पादक व्यावसायिक हाताळतातच. आणि या सगळ्या जे काही पर्याय आहेत किंवा मार्ग आहेत ग्राहकांपर्यंत पोचायची किंवा माहिती ग्राहकांपर्यंत पोचवायची, तर त्यातील एक प्रभावी मार्ग ज्याला म्हणू शकतो किंवा लोकांच्या अगदी हातात जाऊन पोचणारा, घराघरात जाऊन पोचणारा जर कुठला मार्ग असेल तर तो म्हणजे माहितीपत्रक. आता या माहितीपत्रकाचं स्वरूप कसं आहे हो? माहितीपत्रक म्हणजे काय नेमकं ते आपण अभ्यासूया. माहितीपत्रक म्हणजे वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारे परिचयात्मक पत्रक होय. माहितीपत्रक म्हणजे काय तर एक वैशिष्ट्यपूर्ण माहिती देणारं, म्हणजे एखाद्या विषयावर किंवा एखाद्या वस्तूची अगदी वैशिष्ट्यपूर्ण आणि सखोल माहिती देणारं परिचयात्मक पत्रक म्हणजे हे माहितीपत्रक. त्या त्या वस्तूची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या माहितीपत्रकामध्ये असणार आहे. त्याला परिचयात्मक पत्रकसुद्धा म्हणले. माहितीपत्रक हे एक प्रकारे उत्पादने, सेवा, संस्था लोकांपर्यंत पोहोचवण्याचं साधन आहे. माहितीपत्रक काय आहे तर ते एक प्रकारे उत्पादन असेल, एखादी सेवा असेल, एखादी संस्था असेल, ती लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं साधन आहे. म्हणजे त्या वस्तूचं किंवा त्या उत्पादनाचं किंवा त्या सेवेची किंवा एखाद्या संस्थेची, अगदी मंगल कार्यालयापासून जे काय असेल ते, अशा एखाद्या संस्थेची सगळी माहिती त्या माहितीपत्रकाच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ते एक साधन किंवा माध्यम म्हणून त्याला आपण ओळखतोय. जे एखाद्या विशिष्ट वस्तू, व्यक्ती वा संस्थेची माहिती किंवा उत्पादनाची माहिती ग्राहकांच्या हातापर्यंत नेऊन पोचवणारं ते एक महत्त्वाचं माध्यम किंवा साधन आहे. नवनव्या योजनांकडे, उत्पादनांकडे, संस्थांकडे लोकांनी डोकावून पाहावं यासाठीची ती एक खिडकी आहे. जनमत आकर्षित करण्यासाठी ते एक लिखित स्वरूपाचं जाहीर आवाहन असतं. म्हणजे नवनवीन उत्पादन येतं, नवनवीन योजना येतात किंवा नवनवीन संस्था निर्माण होतात किंवा वेगवेगळी <clears throat> उत्पादकं उत्पादन आणतात मार्केटमध्ये आणि मग या सगळ्यांच्याकडं लोकांनी डोकावून पाहावं किंवा लोकांना ते माहीत व्हावं, लोकांनी ते पाहावं यासाठी हे माहितीपत्रक म्हणजे एक खिडकी आहे. आणि लोकांचं जन्म मत किंवा लोकांना आकर्षित करून घेण्याचा तो एक मार्ग आहे. एक लिखित स्वरूपाचं ते जाहीर आव्हान असतं की लोकांनी त्याच्याकडं लक्ष द्यावं, लोकांनी त्याच्याकडं लक ते वाचावं आणि ती वस्तू, ती सेवा खरेदी करावी किंवा मग त्या संस्थेचा लाभ घ्यावा, त्या उत्पादनाच्या खरेदी करावी यासाठी त्याच्यामध्ये एक आव्हान असतं. माहितीपत्रकामुळे माहिती देणारा आणि माहिती घेणारा यांच्यात एक नाते निर्माण होण्यास मदत होते. माहितीपत्रक एक माध्यम आहे दोघांच्यामधलं, कोणामधलं तर माहिती देणारा आणि माहिती घेणारा. माहिती देणाऱ्याला द्यायची आहे, घेणाऱ्याला घ्यायची आहे. मग ती कशा माध्यमातून, तर त्याचं एक साधन किंवा माध्यम हे माहितीपत्रक आहे. म्हणजे त्या दोघांच्यामध्ये एक नातं निर्माण व्हायला मदत होते. नवीन ग्राहक मिळवण्याची, नवीन बाजारपेठ काबीज करण्याची ती पहिली पायरी आहे. तुम्ही नवीन मार्केटमध्ये आपला पाय रोवायचा आहे, नवीन बाजारपेठेमध्ये आपला पाय रोवायचा आहे, ते उत्पादन प्रभावशालीरित्या लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, तर त्यासाठी माहितीपत्रक हे एक पहिली पायरी म्हणता येईल. आणि या माहितीपत्रकामुळे ग्राहकाला हवी असलेली माहिती ग्राहकाकडे सतत उपलब्ध राहू शकते. म्हणजे ते माहितीपत्रक त्यानं जर जपून ठेवलं तर तो कायमस्वरूपी त्याचा उपयोग करून घेऊ शकतो. आणि हे माहितीपत्रक कमी वेळात, कमी खर्चात ग्राहकांपर्यंत अगदी घरबसले पोचवता येतं. ते काही फार खर्चिक नाही आणि एकदा दिलं की लोकं ते जपून ठेवू शकतात किंवा ते अगदी सर्वसामान्य लोकांच्या हातापर्यंत, घरापर्यंत जाऊन पोचू शकतं. आणि माहितीपत्रक हे अप्रत्यक्षपणे ते जाहिरातीचंच काम करत असतं. माहितीपत्रक देणं म्हणजे एक प्रकारची जाहिरातच आहे. माहितीपत्रक वाचता क्षणी लोकांच्या मनात कुतूहल, उत्कंठा आणि औत्सुक्य जागं झाले की समजावे या माहितीपत्रकाचा हेतू साध्य झाला आहे. जर ते माहितीपत्रक प्रभावीरित्या तयार केलं असेल तर लोकांच्या मनात त्या वस्तूबद्दल किंवा त्या उत्पादनाबद्दल किंवा त्या सेवेबद्दल किंवा एखाद्या संस्थेबद्दल कुतूहल जा जागं झालं पाहिजे, औत्सुक्य जागं झालं पाहिजे. त्यांना ती घ्यायची इच्छा, ती वस्तू किंवा उत्पादन किंवा ती सेवा खरेदी करण्याची इच्छा निर्माण होणं म्हणजे माहितीपत्रकाचा हेतू साध्य झाला असं म्हणता येईल. साधारणतः हे माहितीपत्रकाचं स्वरूप आहे. आता या माहितीपत्रकाची काय गरज आहे हो? माहितीपत्रकाची गरज. आता माहितीपत्रक सर्वांनाच आवश्यक आहे, गरजेचं असतं. म्हणजे जनतेपर्यंत आपली वस्तू पोचवायचा, त्याची जाहिरात करण्याचा तो एक मार्ग आहे. त्याचे फायदे, ते काय गरज, त्याचं काय उपयोग आहे, सगळं पोचवतं ते माहितीपत्रक. त्या वस्तूची काय गरज आहे, ती वस्तू काय सेवा देऊ शकते, सामान्यांच्या किंवा लोक ग्राहकांना त्याचा काय उपयोग होऊ शकतो, हे माहितीपत्रक लोकांपर्यंत पोचवत असतं. आणि अगदी फळफळावळ आणि भाजीपाला विक्रेत्यांपासून ते थेट लक्षावधी रुपयांच्या आलिशान विक्रेत्या कार विक्रेत्यांपर्यंत सर्वांनाच या माहितीपत्रकाची आवश्यकता भासत असते. अगदी फळं विकणाऱ्या भा किंवा भाजीपाला विकणाऱ्या साध्या विक्रेत्यापासून त्या आलिशान गाड्या विकणाऱ्या, अगदी कोट्यावधी रुपयांच्या गाड्या विकणाऱ्या त्या कार विक्रेत्यापर्यंत या सर्व उत्पादकांना, विक्रेत्यांना या माहितीपत्रकाची आवश्यकता भासते. अगदी दिवाळी फराळ असेल, रेडीमेड कपडे अस कपडे असतील, साड्या, खेळणी, किराणा माल, दिवाळी अंक, पुस्तकं, स्टेशनरी, हॉटेल्स, डायनिंग हॉल, मंगल कार्यालय, फर्निचर, विद्युत उपकरणं, यंत्रसामुग्री, घरगुती वापराची उपकरणं, वाहने, कारखाने, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे, औषधे, दूध दुभते, खाद्यपदार्थ इत्यादींची माहितीपत्रके आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. अगदी घराघरात ती पोचलेली आहेत. आणि त्यामुळे काय होतं, या सर्व सेवा असतील किंवा वस्तू किंवा उत्पादन असतील त्यांची माहिती किंवा वेगवेगळ्या संस्था असतील त्यांची माहिती.